हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला बटाट्यापासून खूप सोपी अशी एक रेसिपी दाखवणार आहे, जी मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही आरामात देऊ शकता. अवघ्या काही मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते, त्यामुळे सकाळच्या घाईत नक्कीच करू शकता. आणि तुमचं मूल कितीही लहान असू दे, म्हणजे शाळेत जाणार आहे तर ते अर्थातच 2.5-3 वर्षाचं तर असेल, ते मूल आरामात ही रेसिपी खाऊ शकतं. इतकी चविष्ट, सोपी आणि लहान मुलांसाठी बनलेली आहे आणि मोठ्यांनासुद्धा ही रेसिपी आवडतेच. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर पटकन चॅनलला एक सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि छानशी कमेंटसुद्धा करा व्हिडिओ संपल्यानंतरनं तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते. पटकन व्हिडिओला लाईक करा. चला व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. इथे पाहू शकता तुम्ही, एक 4 बटाटे घेतलेले आहेत मी आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे ते. आता इथे मी चौकोनी फोडींमध्ये कट केलेला आहे बटाटा. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कापलात तरी चालेल, जसे आपण फिंगर चिप्स करतो ना, अगदी त्या आकारामध्ये तुम्ही हा बटाटा कट केलात तरीसुद्धा चालणार आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने संपूर्ण बटाटा मी कट करून घेणार आहे. छोटा छोटा असा बटाटा कट केला की भाजी लवकर शिजते आणि सकाळच्या घाईमध्ये मग उशीर होत नाही, त्यामुळे आपल्याला शक्य होईल तितका लहान असा बटाटा कट करायचा. अर्थात तुम्हाला आवडेल तेवढ्या फोडींमध्ये तुम्ही हा कट करू शकता. तर पाहू शकता इथे मी संपूर्ण बटाटा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे बघा. आता हा बटाटा काळा पडू नये किंवा लाल पडू नये त्यासाठी काय करायचं, पाण्यामध्ये घालून घ्यायचा. सुरुवातीला बटाट्याची साल काढल्यानंतरनं सुद्धा मी बटाटा स्वच्छ धुवून घेतला होता. आता पुन्हा मी पाण्यात घालून ठेवणार आहे हा, आणि 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून मग तसाच तो पाण्यात ठेवणार आहे. तर बघा हा बटाटा आधी मी आता स्वच्छ धुवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. व्यवस्थित धुवून घेतला ना की मग कसं त्याच्यातला स्टार्च निघून जातो आणि पाणी असं बघा पांढरं शुभ्र होतं, बटाटा खायलासुद्धा मग छान लागतो. आता चला लगेचच फोडणीची तयारी करूया. खरं तर फोडणीला खूप तामझाम नाही आहे, खूप सोपी आणि झटपट होणारी फोडणी करूयात. इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल घालून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे घाला, लहान मुलांसाठी करताय थोडं कमी तेल घातलं तरी चालेल. ह्या बटाट्याला थोडंसं जास्तीचं तेल जर घातलं ना तर बटाट्याला एक क्रंचीनेस येतो, त्यामुळे मग मी इथे एक मोठा चमचा इतपत तेल घातलेलं आहे. यामध्ये मोहरी घालायची, त्यानंतरनं जिरं घालायचं. मोहरी आणि जिरं छान तडतडून द्यायचं. त्यानंतर यात लगेचच हिंग घालायचं आणि हळद घालायची. हळद अगदी थोडीशी घातली आहे बघा, खूप जास्त नाही घालायची आहे.
अगदी थोडीशी धना पावडर घातलेली आहे मी आणि गरम मसाला घातलाय. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही धना पावडर आणि गरम मसाला स्किप केलात तरीसुद्धा चालेल. त्यानंतर लगेचच यामध्ये बटाटा घालून घ्यायचा आहे. गॅस बारीकच ठेवलेला आहे मी. बटाटा घातल्यानंतरनं गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. आता बघा, हा संपूर्ण बटाटा पाण्यातनं मी आधी घालून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये लसूणसुद्धा ठेचून घालू शकता, कढीपत्त्याची पानंसुद्धा घालू शकता. खूप सिंपल पद्धतीने दाखवते मी, त्यामुळे मी काहीसुद्धा घातलं नाही आहे. आणि तुम्ही बघत असाल मी बटाटे जास्त केलेले इथे. मुलाच्या टिफिनसाठी हा बटाटा केला ना तरीसुद्धा मी जास्त करते, कारण की घरात मोठ्यांनासुद्धा खूप आवडतो हा बटाटा. आणि चपातीपेक्षा मोठी असं हातानेच नुसता खातात, चपातीपेक्षा पण असा नुसता खायलासुद्धा खूप छान लागतो. हा बटाटा करत असताना काय करायचं, आता गॅस बघा मी मीडियम ठेवलेला आहे. यामध्ये आपण मीठ घालून घेऊया आणि संपूर्ण पुन्हा एकजीव करून घेऊया. यामध्ये कोणताच मसाला घातला नाही आहे, त्यामुळे मुलं आवडीने खातात, अजिबात तिखट नसतं. आणि टिफिनमध्ये जर दिला ना आपण तर संपूर्ण टिफिन संपवून येतात. त्यामुळे ही एकदम सोपी, जगातली सोपी रेसिपी म्हणेल मी. नक्कीच मुलांसाठी करा आणि खायला द्या. आता बघा झाकण ठेवूया. गॅस मीडियमच ठेवायचा, बारीक नाही करायचा गॅस, म्हणजे खूप हाय नाही ठेवायचा, लो टू मीडियम ठेवायचा आणि झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची. तर बघा खालच्या साईडला थोडा थोडा बटाटा लागलेला वाटतोय ना, मग त्याला एक क्रंचीनेस येतो आणि तो बटाटा थोडा कुरकुरीत होतो असा, खूप छान लागतो खरंच. मी तुम्हाला जवळून दाखवते कसा कुरकुरीत झाला आहे ते. आणि हा बटाटा शिजायला आहे ना, प्रॉपर शिजायला 2.5 ते 3 मिनटं खूप झाले. तर पाहू शकता तुम्ही बघा किती छान असा कुरकुरीत दिसतोय ना, खूप मस्त होतो खरंच. एकदा नक्कीच ट्राय करा. तुम्ही मुलांना तर टिफिनमध्ये द्याल पण स्वतःला सुद्धा खूप जास्त आवडेल. तर पाहू शकता तुम्ही मस्त असा हा बटाटा दिसतोय. थोडासा कच्चा आहे बटाटा, त्यामुळे मी पुन्हा एक अर्धा मिनटं फक्त झाकण ठेवणार आहे, कारण की अगदी नॉर्मल असा कच्चा वाटला मला. त्यामुळे मग परत बघा अर्धा मिनटासाठी फक्त झाकण ठेवतीये. आता झाकण काढूया, एक वाफ बसली आहे थोडीशी. बघा मस्त असा हा बटाटा झालेला आहे. ह्याचा सुगंधसुद्धा खूप छान येतो, कारण की फक्त हळद, मीठ आणि हिंग घातलेलं आहे ना, तर हिंग आवर्जून घाला, कारण की हिंगामुळे ना बटाटा खरंच खूप छान लागतो खायला. माझी आजची ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यावरती कसुरी मेथी किंवा कोथिंबीरसुद्धा घालू शकता. मी नेहमी घालते, पण आज मी तुम्हाला खूप सिंपल पद्धतीने दाखवते ना, त्यामुळे मी जास्तीचं काही घातलं नाही आहे. पण तुम्ही नक्कीच घाला, वरतून कोथिंबीर घाला किंवा कसुरी मेथी घाला, अजून छान लागेल हा बटाटा. आणि जर मुलांना चीज आवडत असेल तर आठवड्यातनं किंवा 15 दिवसातनं कधीतरी थोडंसं द्यायला हरकत नाही. त्यामुळे नक्कीच ज्यावेळेस चपातीमध्ये आपण ह्याचा रोल बनवतोय ना, त्यावेळेस तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडंसं चीजसुद्धा किसून टाकू शकता. त्यामुळे मुलं संपूर्ण टिफिन संपवूनच घरी येतात.
तर बघा मस्त असा हा बटाटा झालेला आहे. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून कळवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अजूनही चॅनलला लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.